बुद्ध जवळचा का वाटतो? कारण बुद्ध प्रश्न विचारायला सांगतो, तेही स्वतःला, आणि उत्तर शोधायला प्रवृत्त करतो. बुद्ध तुम्हाला तुमच्या धडावर असलेलं डोकं वापरायला सांगतो. मी सांगतो म्हणून नाही, तर मी जे सांगतो ते किंवा जे कुणीही सांगेल ते तुमच्या तर्काच्या, बुद्धीच्या कसोटीवर घासून पहा आणि पटलं तरच स्वीकारा. मी परमेश्वर आहे आणि माझ्या पायावर डुसकी आपटली की मी तुम्हाला मोक्ष देतो, असला काहीही भंपकपणा न करणारा हा धर्मसंस्थापक वेगळाच. ज्या धर्मातून असमानता, विषमता, शोषण या सगळ्यातून बुद्धाने बाहेर पडूनही त्या धर्माचा आणि त्या माणसांचा द्वेष केला नाही, तर प्रेमाचं तत्त्वज्ञान सांगितलं. बुद्ध आपल्याला आपलं डोकं वापरायला सांगतो, म्हणून आपल्याला बुद्ध जवळचा वाटतो आणि त्याला समजून घ्यायला त्याच्या प्रतिमेची भव्यता आडवी येत नाही. बुद्ध कायमच असं हाताला धरून चालवणाऱ्या मार्गदर्शकाच्या भूमिकेत सगळीकडे भेटतो. काळाच्या ओघात आम्ही त्याच्याही मूर्ती बनवून त्याच्या इच्छेविरुद्ध देवत्व देऊन टाकलं, हा भाग वेगळा. ज्यांना बुद्धाचं तत्त्वज्ञान आणि आपल्या बुद्धीचा वापर अडचणीचा वाटला, त्यांनी त्याला थेट विष्णूचा अवतार बनवून टाकला. तरीही या सगळ्यांना पुरून उरला तो बुद्ध. मेंढरं बनू नका, माना डोलवणारे नंदीबैल बनू नका, तर विचारी माणसं बना, हे बुद्ध आपल्या कृतीतून सांगतो. म्हणूनच आज सगळ्यात जास्त बोधकथा सांगितल्या जातात त्या बुद्धाच्या, ज्यात माणसांच्या जगण्याचं तत्त्वज्ञान असतंय. बुद्ध जवळचा वाटतो तो ह्यासाठी.